मुखेडला आंबेडकरवादी प्यांथर सेना संघटनेचे अन्नत्याग आंदोलन. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाची दुरावस्था, प्रशासनाचे दुर्लक्ष. नाशिकच्या येवला तालुक्यातील मुखेड येथे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंबेडकरवादी पॅन्थर सेना संघटनेच्या वतीने अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून या स्मारकाची पुनर्बांधणी करण्यात यावी, स्मारकाला संरक्षण भिंत बांधावी, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नावाची कमान उभी करण्यात यावी, स्मारकावरील तथा आजूबाजूला असलेले अतिक्रमण हटवावे, कर्मवीर दादासाहेब गायकवाड व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित संग्रहालय उभे करण्यात यावे, स्मारकाची देखभाल संबंधित शासनाच्या वार्षिक बजेटमध्ये समाविष्ट करण्यात यावी. याबाबत वारंवार निवेदन देऊनही प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने आंबेडकरवादी पॅन्थर सेना संघटनेच्या वतीने अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. Awaaz N News Marathi, Yeola.